मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे आता अहिल्याने पारूला एक सोन्याची बांगडी गिफ्ट म्हणून दिलेली असते, कारण तिला कोणाची तरी आठवण आलेली असते आणि म्हणूनच आता तिने ती गिफ्ट म्हणून दिलेली बांगडी इथे ती देताच पारू लगेचच तिथून निघालेली असते. आता पारू जात असते, पण अहिल्या म्हणत असते, एक मिनिट, मला तुझा चेहरा पाहायचा आहे. आणि तेव्हा लगेचच दामिनी उठते आणि म्हणत असते, अय्या वहिनी, खरंच मला सुद्धा केव्हापासून हिचा चेहरा पाहायचा आहे. असलेली हातामधली काकडी तोंडात टाकते आणि पारूचं मास्क काढते आणि लगेच जोरात किंचाळते, पारू असं म्हणते. तेव्हा आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, आदित्य आता पेमेंटसाठी वाट बघत असतो. बुके घेऊन गेलेला सिक्युरिटी अजून तरी परत आलेला नसतो आणि तेव्हा लगेचच आता मालकाचा कॉल येतो. आता मालकाचा कॉल आल्याबरोबर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, काय रे, झाली का डिलिव्हरी, किती वेळ लागणार आहे? तेव्हाच आदित्य म्हणत असतो, अरे तू वेडा आहेस का, मूर्ख आहेस का, आता पटकन डिलिव्हरी करायची, एका ऑर्डरसाठी इतका वेळ बसणार आहेस का? नाही नाही सर, ते काय झालेलं आहे, मी ऑर्डर डिलिव्हरी केली पण बुके दिलाय आणि ते पेमेंट आणण्यासाठी आतमध्ये गेलेत. अरे बावळटा, अगोदर पेमेंट घ्यायचं असतं आणि त्यानंतर ऑर्डर द्यायची असते, एवढ्या साध्या गोष्टी तुला कळत नाही आहे का? तेव्हा आदित्य म्हणतो, हो सर, ॲक्च्युली काय झालं, ते येतच असतील, मी पाहतो ना. तेव्हा आता जा पटकन आतमध्ये जाऊन पेमेंट घेऊन ये, असं ते आदित्यला सांगतात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे लगेचच आता दामिनी म्हटलेली असते, अय्या वहिनी, पारू आहे ही. आणि तेव्हा पारूचा चेहरा पाहिल्यानंतर सगळ्यांना शॉक लागतो. तेव्हा लगेचच आता नंदा पारूच्या बाजूला येऊन उभी राहते. तिचा चेहरा आतापर्यंत तर तिने पाहिलेला नसतो, पण पारूचा चेहरा पाहिल्याबरोबर ती म्हणत असते, अगं मला एक गोष्ट सांग अहिल्या, ही तुझ्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर आहे ना? तेव्हा लगेचच आता अहिल्या पुढे येते आणि अहिल्या पुढे आल्यानंतर ती म्हणत असते, आहे नाही होती, अजून ह्या मुलीसोबत आमचा कुठलाही संबंध नाही आहे, हिला मी ओळखत नाही किंवा हिच्याशी आमचं कुठलंही नातं नाही आहे, असं इथे आता ती बोलत असते. आता लगेचच चला, आपल्याला इथे जास्त वेळ नाही थांबायचे, कुठलंही नातं जोडण्यासाठी आपण इथे आलेलो नाही आहोत, असं आता अहिल्या म्हणते आणि जायला वळत असते. तेव्हाच आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपला प्रीतम पुढाकार घेतो, कारण प्रीतमला पारू आणि त्याचबरोबर आदित्यची किती काळजी आणि बऱ्याच काही गोष्टी इथे माहिती असतात किंवा त्यांच्याबद्दल खूप आपुलकी, प्रेम, जिव्हाळा हे सगळं काही माहिती असतं. आता आपण पाहतो की प्रीतम पुढे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, इथे बाकीच्यांशी माहीत नाही कोणाशी तिचं नातं आहे किंवा नाही, ही ब्रँड अँबॅसेडर नसली किंवा कोणाशी हिचा संबंध नसला असला किंवा ही जरी तिची ओळख कोणी करून दिलेली नसली असली तरीसुद्धा आता मी हिची खरी खरी ओळख करून देतो. ही पारू आदित्य किर्लोस्कर आहे, माझ्या मोठ्या दादाची बायको आहे ही.
आणि तेव्हा इथे ही आमची वहिनी आहे, माझ्या दादाची बायको आहे असंच आता इथे सांगण्यात येतं. आणि तेव्हा सगळेजण चकितच होतात. तेव्हा तो म्हणत असतो, तुम्ही मगाशी विचारत होतात ना की इथे माझा दादा का नाही आला, तर माझा दादा आणि माझी वहिनी आमच्यासोबत ह्या घरामध्ये राहत नाहीत असंच सांगण्यात आता येत असतं. आणि तेव्हा प्रीतम हे सगळं काही सांगत असतो. तेव्हाच आपण पाहतो दामिनी म्हणत असते, अय्या बरं झालं, आता इथे नवीन ड्रामा सुरू होणार, किती दिवस झालं मिर्च मसाला काहीच भेटत नाहीये, आता खरी मजा येणार आहे असंच आता इथे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रीतम विचारत असतो, ही वहिनी आहे माझी, किर्लोस्करांची मोठी सून आहे असं इथे तो बोलत असतो. माझी वहिनी पारू आहे, पारू मला एक गोष्ट सांग ना, दादा कसा आहे, तो कुठे आहे, बोल ना पारू, सांग ना दादा कसा आहे. तेव्हाच आता पारू म्हणत असते, ते कामावर गेलेत, त्यांना ना एक खूप मोठं काम मिळालेलं आहे असं पारू सांगत असते. आणि आत्ताच मगाशी त्यांचा फोन आला होता. आता फोनवर त्यांनी सांगितलं की खूप चांगलं काम वगैरे त्यांना मिळालेलं आहे असं पारू भरभरून सांगते. अहिल्या हे सगळं काही शब्द ऐकत असताना तिच्या काळजामध्ये अगदीच काहीतरी ओढल्यागत किंवा काहीतरी दगड पडल्यागतच होत असतं. किती नाही म्हटलं तरी आदित्य हा तिचा जीवाचा तुकडा आहे आणि हे सगळं त्याच्या बाबतीत घडतंय. आता इकडे दिशा कशी मागे पडेल बरं? लगेचच चोंबडी दिशा म्हणते, अय्या काय सांगतेस, दादा म्हणजेच आदित्य कामाला गेलाय, तो नोकरी करतोय. अगं एवढा मोठा तो किर्लोस्कर, आदित्य किर्लोस्कर, आणि तो इकडे साधी नोकरी करतोय. आता इकडे प्रियाला वाईट वाटत असतं. तर लगेचच आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, आदित्य पैसे घेण्यासाठी एक्सक्यूज मी, कोणी आहे का घरामध्ये, प्लीज हॅलो एक्सक्यूज मी असं म्हणून आवाज देत असतो. आता आवाज देत असताना आदित्य शेवटी आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर जो सिक्युरिटी आतमध्ये गेला होता तो बाहेर येतो आणि म्हणत असतो, हां बोला काय झालं. तेव्हाच आदित्य सांगतो, त्याचं काय आहे ना, तुम्ही बुके घेऊन गेलात पण त्याचं पेमेंट नाही केलेलं, प्लीज तेवढं पेमेंट द्या ना लवकर, उशीर होतोय मला. तेव्हाच इकडे तो म्हणतो, एकतर डिलिव्हरी वेळेत नाही दिलीस, उशिरा दिलेली आहेस आणि आता कसलं पेमेंट मागतोस. तेव्हाच आदित्य म्हणतो, प्लीज हे बघा असं काही बोलू नका, मी काय म्हणतोय ते तुम्ही व्यवस्थित ऐका, तुम्हाला पेमेंट द्यावं लागेल, तुम्हाला बुके डिलिव्हर झालेला आहे आणि त्यामुळे प्लीज तुम्ही पेमेंट द्या. पण इकडे दोघांमध्ये थोडीशी बाचाबाची होत असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहूयात. आता प्रीतम दिशा बोलल्यामुळे प्रीतम दिशाला म्हणत असतो, एक मिनिट दिशा, तो काहीतरी काम करतोय आणि काहीतरी पैसे कमवण्याचा प्रयत्न करतोय, तुझ्यासारखं तो इथे आयतं घरात बसून खात नाहीये. तेव्हाच आता अहिल्या म्हणत असते, प्रीतम बास निघूयात का आता आपण. तेव्हा आता लगेचच प्रीतम म्हणत असतो, आई तू मला पारुशी आणि दादाशी घरामध्ये बोलण्याची परवानगी दिली नाहीयेस, पण आता ते आपल्या घरामध्ये नाही आहेत, त्यामुळे मी त्यांच्याशी बोलू शकतो आणि ती माझी वहिनी आहे आणि मला माझ्या दादा आणि वहिनीची खूप काळजी आहे, म्हणूनच मी तिच्याशी बोलत आहे असं सुद्धा आता इकडे प्रीतम सांगत असतो. तेव्हा प्रीतमचे हे वाक्य ऐकल्यानंतर आता लगेचच अहिल्याला सुद्धा प्रचंड राग आलेला असतो. आता लगेचच पारू म्हणत असते, हे बघा प्लीज तुम्ही काळजी करू नका, प्लीज शांत व्हा आणि तुम्ही सुद्धा इकडे लगेचच निघून जा.
आता इकडे मात्र पारूला भरून आलेलं असतं आणि प्रीतम चौकशी करत असतो, सांग ना पारू, दादा कसा आहे, सगळे बरेच आहेत ना? पण इकडे मात्र अहिल्या काही थांबायचं नाव घेत नसते. ती म्हणत असते, चला पटकन इकडून. तेव्हा आता हे दोघेजण इथे पारूच्या पाया पडत असतात, कारण ती मोठी वहिनी आहे ना म्हणून. तेव्हा पारू त्यांना थांबवते आणि म्हणते, काय करताय तुम्ही, प्लीज नका काही असं करू. तेव्हा इकडे आता प्रीतम म्हणत असतो, अगं तू आमची वहिनी आहेस. आणि तेव्हाच ती इकडे म्हणत असते, नाही प्रिया मॅडम, नाही नाही प्रीतम दादा, असं काही करू नका. मी जरी तुमची वहिनी असले तरीसुद्धा तुम्ही माझ्या पाया पडायची काहीच गरज नाही. तेव्हा आता हे सगळं अहिल्याला देखत नाही, ती लगेचच तडातडा बाहेर निघून जाते. आता बाहेर निघून गेल्यानंतर तिच्या मागे दिशा, दामिनी आणि त्यानंतर प्रीतम आणि प्रियासुद्धा निघून जातात. आता इकडे ह्या दोघांमध्ये थोडासा वाद हा सुरूच असतो. वाद सुरू असताना इकडे मात्र तो म्हणत असतो, हे बघा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, प्लीज तुम्हाला डिलिव्हरी झालाय ना बुके, मग प्लीज तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून घ्या ना, कारण मला मालकाला तिथे पेमेंट द्यायचं आहे, प्लीज तुम्ही असं नका करू. तेव्हाच इकडे आता तो म्हणत असतो, तुला सांगितलेलं कळत नाही आहे ना, तुला बुके पाहिजे ना, हे घे तुझा बुके आणि चल निघ इथून. असं म्हणून तो बुके ते सेक्रेटरी फेकून देत असतात. आणि त्या सेक्रेटरीने इथे तो बुके फेकून दिल्यानंतर आदित्य चिडतो आणि म्हणत असतो, एक मिनिट, तुम्हाला जर बुके पाहिजे नव्हता, तुम्हाला जर हवा नव्हता, तुम्हाला पैसे द्यायचे नव्हते, तर तुम्ही असा बुके तो फेकून का दिला? सरळ सरळ सांगायचं ना. ए तुला साधं कळत नाही का, चल. असं म्हणूनच आता तो सेक्रेटरी इथे जो काही आपला आदित्य आहे त्याला धक्का देतो आणि आदित्यला धक्का दिल्यानंतर आदित्य मात्र तिथे असलेल्या त्याच सोफ्यावरती पडतो. आता आपण पाहतो तेवढ्यातच अहिल्या आणि बाकीचे सगळेजण घरातले लोक आलेले असतात. सगळेजण बाकीचे घरातले लोक आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आदित्य खाली पडलेला असतो. अहिल्याला तर खूप शॉक बसतो, तिला धक्काच लागतो की आदित्य असा खाली पडलाय. तेव्हा लगेचच आदित्य आई म्हणून ओरडत असतो, पण अहिल्या मात्र अजिबात तिथे थांबत नाही. तर आपण पाहतो की प्रीतम आणि प्रिया धावतच आदित्यकडे जातात आणि प्रीतम म्हणत असतो, दादा दादा. आणि तेव्हा जो सेक्रेटरी असतो त्याला तो ओरडतो, तो म्हणत असतो, ए तुला कळतंय का तू कोणाशी बोलतोयस आणि तू कोणाशी पंगा घेतलेला आहेस, तो कोण आहे माहिती का तुला? आदित्य किर्लोस्कर आहे तो, आणि तुझी त्याच्यासोबत अशी वागायची हिंमत तरी कशी झाली, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो लगेचच आदित्य आता इकडे प्रीतमला घट्ट मिठी मारत असतो आणि घट्ट मिठी मारल्यानंतर त्याचं लक्ष उभं असलेल्या त्या पारूकडे जातं आणि त्याचं लक्ष उभे असलेल्या पारूकडे जातं आणि त्याचं लक्ष उभं असलेल्या पारूकडे गेल्यानंतर त्याला खूपच मोठा धक्का बसतो. आता लगेचच इकडे आदित्यचे डोळे भरून आलेले असतात. भावाला भेटल्याचा आनंद तर असतोच, पण पारूला ह्या अवस्थेमध्ये तो पाहत असतो. लगेचच इकडे तो प्रीतमला आणि प्रियाला म्हणत असतो, हे बघा तुम्ही जा, आई गेलेली आहे, इथे आईला त्रास होईल असं काहीच वागू नका. तेव्हा लगेचच ते दोघेसुद्धा त्या दोघांना म्हणतात, नाही तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी चला, इथे नकोय. पण इकडे आदित्य त्यांना प्रॉमिस देतो आणि म्हणत असतो, नाही आईला दुखवायचं नाहीये, आईची काळजी घे. इकडे सुद्धा पारूने सांगितलेलं असतं की इकडे श्रीकांत सरांची आणि त्याचबरोबर इकडे देवी आईची व्यवस्थित काळजी घ्या म्हणून. आणि तेव्हा ते सगळे निघून जातात. तर आदित्य मात्र इकडे पारूकडे पाहतच असतो. पारूकडे पाहत असताना पारूचे डोळे मात्र अगदीच लाल झालेले असतात. तर आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे अहिल्या घरी पोहोचलेली असते. अहिल्या रागातच ताण ताण करतच निघते. तेव्हा श्रीकांत हॉलमध्येच त्यांची सगळ्यांची वाट बघत बसलेले असतात. तेव्हा ते म्हणतात, अगं अहिल्या काय आलीस तू, कशी झाली पार्टी? पण अहिल्या रागानेच श्रीकांतकडे पाहते आणि आतमध्ये तिच्या खोलीत निघून जाते. तेवढ्यातच आता ते म्हणतात, का काय झालेलं आहे? अरे काय झाले प्रीतम? तेव्हाच प्रिया म्हणते, बाबा मी तुम्हाला सगळं काही सांगते. असं म्हणूनच ती म्हणते, आम्ही जिथे पार्टीसाठी गेलो होतो तिथे मात्र आम्हाला आदित्य आणि पारू भेटले आणि झालेला सगळा प्रकार इथे प्रिया A to Z श्रीकांतला सांगत असते. पारू तिथे एक मोलकरीण म्हणून आणि स्वयंपाकाची कामं तिथे करत होती आणि त्याचबरोबर इकडे सगळ्यांनी तिला पाहिलं. सुरुवातीला तर तो तिला कोणीच ओळखलं नाही, पण तिचा चेहरा कव्हर केलेला होता मास्कने. आणि जेव्हा इकडे आईंना तिचा चेहरा पाहायचा होता तेव्हा पाहिल्यावर पारूचा चेहरा समोर आला आणि तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला. आई तिच्यावर चिडल्या आणि ती आमची कोणीच लागत नाही असं सुद्धा सांगितलं, तिच्याशी आमचं काहीच नातं नाही. आणि तेव्हा नंदा काकूसुद्धा म्हटल्या, ही तुमची ब्रँड अँबॅसेडर आहे म्हणून. आपण इकडे आईंना सांगितलं तिचा आणि आमचा काहीच संबंध नाही आहे म्हणून. आणि तेव्हा इकडे आम्ही तिला भेटलो, आम्हाला खरं तर खूप आनंद झाला. पण एवढंच नाही बाबा, जेव्हा आम्ही तिथून बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर आम्ही पाहिलं की तिथेच डिलेव्हरी बॉयचं काम आपला इकडे आदित्य दादा करत होते आणि ते सगळं पाहिल्यानंतर आम्हाला तर खूपच मोठा धक्का बसला. जे आदित्य दादा आज एवढ्या मोठ्या मोठ्या कारमधून गाड्यांमधून फिरत असतात ते आज असे डिलेव्हरी बॉयचं काम करत असतात. आणि तेव्हा मात्र इकडे त्यांना खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. आणि तेव्हा आपण पाहतो की श्रीकांतला खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता आपण दुसऱ्या बाजूला इकडे वळूयात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की पारू आणि आदित्य तिथेच असतात. त्याच ठिकाणी ते बराच वेळ थांबलेले असतात. आदित्यला काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात समजत नसतात, कारण आज ही जी काही पारूची अवस्था आहे त्याला कुठेतरी आपण जिम्मेदार आहोत असंच आता इकडे त्याला वाटत असतं आणि त्यामुळे तो खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. तो पारूजवळ जातो आणि पारूजवळ गेल्यानंतर तो पारूला खरं तर स्वारी म्हणत असतो. तेव्हाच पारू म्हणते, आदित्य सर असं काय म्हणताय? तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, काय काय नाही, माझ्यामुळे तुझ्यावर ही सगळी काही वेळ आलेली आहे, माझ्यामुळे तुझी ही अवस्था झालेली आहे. तेव्हाच इकडे आता पारू म्हणत असते, नाही आदित्य सर, तुमच्यामुळे माझी ही अजिबात अवस्था झाली नाहीये. आणि तेव्हाच तो म्हणतो, नाही, मीच ह्या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार आहे, मीच ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे. तेव्हाच पारू म्हणते, नाही आदित्य सर, उलट तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं आणि त्यामुळे तुमची अवस्था झालेली आहे. तुम्ही जर माझ्यासोबत लग्न केलं नसतं तर तुमची आज ही अवस्था झालीच नसती. पण आता इकडे आदित्य म्हणत असतो, नाही पारू, त्याचा काय संबंध आहे? आणि आज बघ ना, योगायोग कसला आहे, आई भेटली, आई भेटून सुद्धा आपल्याला तिच्याशी नीट बोलता सुद्धा आलं नाही. आणि तेव्हाच पारू रडायला लागलेली असते, तिला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं.
तू कोण आहेस, किर्लोस्करांची सून आहेस आणि तू अशी इथे स्वयंपाकाची कामं करतेस. तेव्हा लगेचच आता इकडे पारू आदित्यच्या मिठीत शिरते आणि तेव्हा आदित्य म्हणतो, पारू तुला एक गोष्ट सांगू, आईने मला शिकवले कोणतंही काम छोटं मोठं अजिबात नसतं, ते अगदी मन लावून करायचं असतं आणि कुठल्याही कामाची लाज हे अजिबात बाळगायची नसते. त्यामुळेच आज आपण इथे आहोत आणि तू काळजी करू नकोस पारू, मला तुला आईसारखं होताना पाहायचंय, मला तुला आईच्या जागी असलेलं पाहायचंय. तेव्हाच पारू म्हणते, नाही आदित्य सर, मी अहिल्या देवींची किंवा देवी आईची जागा कधीच नाही घेणार किंवा मला त्यांच्यासारखं व्हायचं सुद्धा नाही आहे. प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नका बोलू माझ्याशी. तेव्हाच आदित्य म्हणतो, नाही, मी तुला तसंच बनवणार आहे. आणि तेव्हा ती म्हणते, देवी आईच्या मी पायाची धूळसुद्धा नाही आहे आणि तुम्ही मला असं कसं बोलू शकता. तेव्हाच तो म्हणतो, अगं मेहनत आणि कष्ट ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. मेहनत कष्ट ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग बघ आपण काय करतो आणि काय नाही. स्वतःच्या जिद्दीवर आणि ह्या सगळ्या गोष्टी करून आपण एक दिवस एवढे मोठे होणार आहोत की काही विचारू नको. असंच आता इकडे आदित्य तिला सांगत असतो. तेव्हाच पारू म्हणत असते, हो का आदित्य सर, ह्या सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहेत का? तेव्हाच आदित्य म्हणतो, हो तर. एक गोष्ट सांगू का आदित्य सर, तुम्ही ना खूप जास्त बदललात. तेव्हाच आदित्य म्हणतो, काय सांगतेस, म्हणजे तुला हा आवडतो आदित्य बदललेला? तेव्हाच आता पारू म्हणत असते, हो मला तुम्ही आदित्यचे अगोदरचे पण आदित्य आणि आत्ताचे पण आदित्य सर खूप आवडतात, पण ह्या समद्यामध्ये एक गोष्ट किती छान झालेली आहे आदित्य सर, तुमच्या लक्षात येते का? ती म्हणजे काय, ह्या समद्या गोष्टीमध्ये आपल्याला इथे आपल्या आज घरच्यांना भेटता आलं आणि तो आनंद मात्र खूपच वेगळा होता, असं सुद्धा पारू बोलते. तर इकडे आता अहिल्या स्वतःला बंद खोलीमध्ये काळोखामध्ये कोंडून घेऊन बसलेली असते. तेवढ्यातच श्रीकांतला ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर ते आतमध्ये येतात आणि जी लाईट बंद असते ती ऑन करतात. तेव्हाच आता इकडे अहिल्या पण इकडे अहिल्या म्हणत असते, श्रीकांत प्लीज आत्ता मला एकटीलाच राहायचंय, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, प्लीज मला एकटीला सोड. तेव्हा श्रीकांत म्हणतात, आत्तापर्यंत एवढ्या वर्षाचा संसार केला, त्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा एवढ्या दिवसाच्या सहवासात मी तुला कधीच एकटीला सोडलं नाही, तर आत्ता कसा काय सोडू शकतो एकटीला? तेव्हा अहिल्या रडायला लागते आणि त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा श्रीकांत म्हणतात, काय झालं पारूला आणि आदित्यला असं पाहून तुला त्रास होतोय, त्या दोघांची खूप आठवण येते ना? तेव्हा लगेचच ती म्हणते, अजिबात नाही, मला कोणाचीच आठवण येत नाही. बरं ठीक आहे, पारूची आठवण नसेल ग येऊ दे, पण आदित्यची तर आठवण येते ना? तेव्हाच अहिल्या म्हणते, का नाही येणार त्याची मला आठवण, तो माझ्या काळजाचा तुकडा आहे, माझ्या पोटचा गोळा आहे तो, मग त्याची आठवण येणार नाही तर कोणाची आठवण येणार मला? आणि आज सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आदित्य आज इथे त्याची ही अवस्था झालेली आहे. काय त्याचे ते कपडे, काय त्याची ती नोकरी. आज इथे प्रत्येक गाडीकडे बोट करून त्याच्या पायाशी आणलेले आपण, आज तो डिलिव्हरी बॉयचं काम करत आहे. आज आपल्या पोरांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे आपण इथे जीवाचं रान केले, रक्ताचं पाणी केले. एवढं सगळं हे साम्राज्य कोणासाठी उभं करून ठेवले? आपल्या पोरांसाठीच ना. आदित्य काय होता आणि आता काय झालेला आहे, असं आता इथे अहिल्या म्हणत असते. तेव्हाच श्रीकांत म्हणतात, अगं त्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. एवढा मोठा किर्लोस्कर एम्पायरचा डोलारा उभा केला, एवढं वर्तमान चांगलं त्यांना दिलं आणि त्यांनी काय केलं? इथे माझ्या सगळ्या स्वप्नांना धुळीस मिळवलं. नाही श्रीकांत, नाही. आदित्यने आज त्याच्या आयुष्याची पूर्ण वाट लावून घेतलेली आहे, असंच आता इथे ती बोलत असते. अरे आज ही आदित्यची अवस्था पाहून मला खूप वाईट वाटले. अरे आदित्य आज भिकाऱ्यासारखा राहतोय, काय त्याची ती अवस्था, काय त्याचे ते कपडे, हे सगळं बघून माझं काळीज तुटतंय आणि एक आई म्हणून मला हे सगळं वाटणारच ना. तेव्हाच श्रीकांत आता म्हणत असतात, अहिल्या प्लीज शांत हो. तुला एक गोष्ट सांगू, आपण त्या दोघांना घरी आणायचं का? असं म्हटल्यानंतर आता अहिल्या चिडते आणि चिडल्यानंतर ती म्हणते, नाही हा श्रीकांत, अजिबात नाही. एक आई म्हणून मला त्यांची काळजी वाटणं साहजिक आहे, पण एक अहिल्या किर्लोस्कर म्हणून मी हा विचार कधीच करणार नाही. त्या दोघांना मी कधीच माफ करणार नाही, कारण त्यांनी माझा विश्वासघात केलेला आहे, असं अहिल्या म्हणत असते. आणि तू सुद्धा तो विचार कधीच करू नकोस श्रीकांत, कारण त्या दोघांनी विश्वासघात केलाय. आदित्यने ह्या आईचं मन खूप जास्त दुखवलेलं आहे, खूप जास्त. एवढा सगळा मी त्याच्यावर विश्वास ठेवला, घरातील सगळ्यांना सगळं काही माहिती होतं, पण मला सगळं काही काहीच माहिती नव्हतं. अरे एवढं सगळं राजवैभव त्याच्या पायाशी आणून ठेवलं, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण आज आपल्यावर त्यांनी अविश्वास दाखवलाय, असंच आता इथे ती बोलते. तरीसुद्धा श्रीकांत म्हणतायत, अगं आपली मुलं आहेत ती, मग त्यांना आपण माफ नाही करायचं तर कोणी करायचं? प्लीज ऐकून तरी घे, आपण त्या दोघांना घरी घेऊन येऊयात. तेव्हाच आता अहिल्या पुन्हा म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा एक आई हरेल, पण ही अहिल्या किर्लोस्कर अजिबात हरणार नाही. मी माझ्या तत्वांना अजिबात मुरड घालणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की इथे मी त्या दोघांना कधीही माफ करणार नाही किंवा कधीही घरामध्ये सुद्धा आणणार नाही. माझ्यासाठी ते दोघं इथे संपलेले आहेत किंवा त्या दोघांशी माझा कुठलाही काहीही संबंध नाही आहे, असं सुद्धा आता इथे अहिल्या बोलत असते. त्यामुळे तो माझ्या आयुष्यात येणं शक्यच नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती तर नाहीच नाही, असं अहिल्याचं स्पष्टपणे मत असतं. असं म्हणूनच आता अहिल्या तिथून निघून गेलेली असते. तर आता इकडे श्रीकांत हतबल झालेले असतात, त्यांना काहीच कळत नसतं की अहिल्याला कसं काय समजावं म्हणून. तर आपण पाहतो इकडे आता आदित्य म्हणत असतो, पारू, खरं सांगतोय मी, मला तुला ना आईसारखं मोठं झालेलं बघायचंय. तेव्हा पारू म्हणते, नाही आदित्य सर प्लीज, माझी तुलना तुम्ही अहिल्या देवीशी अजिबात करू नका, मी त्यांच्या पायाची धूळ आहे, मी सांगितलंय तुम्हाला. तेव्हाच तो म्हणतो, नाही मी आहे ना, मी तुझं राहिलेलं शिक्षण पूर्ण करेल. अगं शिक्षण पूर्ण करू शकतो आपण आणि शिक्षणाला वयाची अट नसते. मला सांग तुझं शिक्षण किती झाले? तेव्हाच आता आदित्य पारू सांगत असते 10वी. मग झालं तर आपण डायरेक्ट 12वीला ॲडमिशन घेऊ आणि मी तुझा अभ्यास घरी घेईल. झालं तर 12वी शिकायची आणि पुन्हा सुद्धा खूप मोठं व्हायचं, समजलं तुला? मला तुला स्वतःच्या पायावर उभं राहताना बघायचंय पारू. आदित्य सर तुम्ही आहेत ना माझ्यासोबत? तेव्हाच आदित्य म्हणतो, हो मी तुझ्यासोबत आहे. मग ठीक आहे, झालं तर तुम्हाला जर माझं शिक्षण पूर्ण करायचं असेल ना तर मी शिकेनसुद्धा आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इथे शिक्षणसुद्धा घेईल आणि नोकरीसुद्धा करेल आणि आपल्या दोघांच्या संसाराला हातभरसुद्धा इथे मी लावीन, असं सुद्धा आता इकडे पारू आदित्यला सांगत असते. आणि तेव्हा इकडे तुम्ही माझ्यासोबत आहात ना? तेव्हाच आदित्य म्हणतो, हो तर मी तुझ्यासोबत आहे. आणि तुला एक गोष्ट सांगू, आपण मेहनत करू, कष्ट करू, तुझं शिक्षण पूर्ण करू आणि खूप मोठं होऊ, एवढं काही सगळा पैसा हे सगळं काही एवढं कमवू की आता इकडे आपल्या आईकडे आपल्या दोघांना स्वीकारल्याशिवाय कुठलाच पर्याय शिल्लक राहणार नाही. आणि तुझ्यावर प्रेम करण्याची जर मला ही शिक्षा मिळत असेल तर मी ह्या कितीही असल्या शिक्षा असल्या तरीसुद्धा मी त्या सहन करण्यासाठी तयार आहे, असं सुद्धा आदित्य आता पारूला सांगत असतो. आणि तुला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आई मला खात्री आहे की ती नक्कीच नक्कीच इथे आपल्याला आनंदाने स्वीकारेल, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत रहा पारू.